नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
बांधवांनी विरोध केलेला आहे. अनेकांना नोटीस देखील बजावण्यात आलेली आहे. आज ते आंदोलन देखील बीडमध्ये करणार आहेत.
इवन भुजबळांना इवन भुजबळांना बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही, ठरवलं तर महाराष्ट्रात कुठेही पाय ठेवू देणार नाही, अशा पद्धतीची भाषा वापरली जाते.
समर्थक आहेत.
ह्या लोकांना अजून छगन भुजबळांचा इतिहास माहिती नाही. शिवसेनेत असताना अनेक गोष्टी घडल्या, शिवसेना सोडल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या, शिवसेना काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शिवसेनेच्या विरोधात गेल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या आणि अनेकांचे असे आव्हानं जे आहेत छगन भुजबळांनी पचवलेले आहेत हे त्यांना अजून माहिती नाही. कारण ते त्यावेळेला राजकारणात काय कदाचित ते शाळेत सुद्धा नसेल, एवढे लहान असेल शाळेत, त्यामुळे ते अशा ज्या फालतू वल्गना करतात.
आजचा बीडमध्ये होणारा मोर्चा हा अजितदादा राष्ट्रवादी पुरस्कृत असल्याची टीका जरांगेंनी केली. अजितदादांना बीडमध्ये मतदान नको अशा पद्धतीने देखील ते म्हणाले.
हे बघा, हा मोर्चा कुठच्याही पक्षाचा पुरस्कृत नाही, तो राष्ट्रवादीचा नाही, तो बीजेपीचा नाही, तो कुठल्याही शिवसेनेचा नाही, काँग्रेसचा नाही. हा आहे महात्मा फुले समता परिषद प्रणित ओबीसी एल्गार. पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत, कदाचित तिथे येऊ शकणार नाहीत काही नेते, पण कार्यकर्ते जे आहेत ते सगळे मात्र एकवटतात.
पुन्हा एकदा एल्गार आपल्याला बघायला मिळेल या मेळाव्याच्या निमित्ताने.
आता ज्या काही घटना ज्या आहेत मागच्या सप्टेंबर सुरुवातीपासून झालेल्या आहेत आणि त्यामुळे संपूर्ण ओबीसीची भावना झालेली आहे राज्यामध्ये की ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येतं आणि त्यामुळे जवळपास 14-15 जणांनी चिठ्ठ्या लिहून काही लोकांनी त्यांच्या मोबाईलवर मेसेज पाठवून आत्महत्या केलेली आहे. खरं म्हणजे मी सगळ्यांना विनंती करतो की आत्महत्या करू नका. आपण कोर्टातही लढतो, आपण रस्त्यावर सुद्धा आपले ताकद दाखवू आणि निश्चितपणे जे आहे आपल्या या आरक्षणाला धक्का लागणार नाही याच्यासाठी शेवटपर्यंत आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज बीडमध्ये, ज्या बीडमध्ये त्या जरांगेच्या लोकांनी हैदोस घातला, आमदारांची घर पेटवली, हॉटेल्स पेटवली. त्याच बीडमध्ये आम्ही पुन्हा एकदा ओबीसी एल्गार महात्मा फुले समता परिषदेतर्फे करतो. माझी खात्री आहे, तिथे लक्षावधी लोक आज आमचे कार्यकर्ते एकवटणार आहेत.
साहेब, धनंजय.
शिवाजीराव कर्डिले यांचं दुःखद निधन झालं आहे. 67 वर्षाचे ते होते, अल्पशा आजाराने निधन.
ते मला मोठं आश्चर्य वाटतं आणि धक्का सुद्धा बसला, कारण कर्डिले हे खरं म्हणजे एक चांगलं पैलवानच होते आणि माझ्याबरोबर ते विधान सभेत आणि विशेषतः मंत्रिमंडळात सुद्धा होते, राज्यमंत्री. त्यामुळे त्यांचे निधन जे आहे ते अनपेक्षित आहे आणि कोणी विश्वास सुद्धा ठेवणार नाही. तर आता नेतीच्या मनात काय असतं आपल्याला काय सांगता येत नाही. मी त्यांना माझ्यातर्फे, पक्षातर्फे आदरांजली अर्पण करतो आणि परमेश्वर त्यांच्या आत्मशांती देव अशी प्रार्थना.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.